वयोवृद्ध पित्याला मुलाकडून मारहाण, म्हसवड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. जांभुळणी तालुका माण येथील सत्याऐंशी वर्षीय जगू शेबा काळेल या वृद्ध व्यक्तीवर स्वतःच्या दोन मुलांकडून मारहाण आणि दुर्लक्ष केल्याची तक्रार म्हसवड पोलिसात दाखल झाली आहे. या प्रकरणी ज्येष्ठ नागरिक आणि पालक संरक्षण कायदा दोन हजार सात आणि भारतीय दंड संहिता अंतर्गत गुन्हा नोंदवण्यात आला असून म्हसवड पोलीस ठाण्यातून मिळालेल्या माहितीनुसार दिनांक सात ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहा वाजता जगू शेबा काळेल हे आपल्या घराच्या अंगणात बसले असताना मुलगा भिकू जगू काळेल यांनी बाजरी वाळवण्यासाठी प्लास्टिकचा कागद आणण्यासाठी पैसे मागितले असता वृद्ध पित्याने सांगितले की मी स्वतः तुझ्या सोबत येतो. यावरून भांडण झाले आणि भिकू यांनी वडिलांना शिवीगाळ करून हाताने पायाने मारहाण केली व पैसे नाही दिले तर मी तुला मारहाण करीन अशी धमकी दिल्याचाही आरोप करण्यात आला आहे. मोठा मुलगा ईश्वर जगू काळेल हा देखील पित्याची काळजी घेत नसल्याचे फिर्यादीने सांगितले आहे. मी म्हातारा असूनही माझी मुलं माझी काळजी घेत नाहीत, राहण्याची खाण्याची सोय करत नाहीत, माझे जगणे फार कठीण झाले आहे, त्यामुळे मी पोलिसात तक्रार दिली आहे असे सत्याऐंशी वर्षीय जगू काळेल यांनी सांगितले आहे. पोलिसांच्या माहितीनुसार सदर घटनेच्या अनुषंगाने म्हसवड ठाण्यात गुन्हा नोंद करण्यात आला आहे. सदर गुन्ह्याचा तपास पोलीस हवालदार आर के फडतरे करत आहेत. सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनावणे यांनी वृद्धाची भेट घेऊन पुढील कारवाई सुरू केली आहे.
अशाच नवनवीन अपडेटसाठी आमच्या khabargavakadchi या चॅनेलला सबस्क्राईब करा, आमचे व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.